हाय हॅलो नमस्कार, मी प्राजक्ता, माझ्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. आज आपण पिझ्झा बॉम्बची रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी आपण लागणारे साहित्य पाहूया. दोन वाट्या आपण गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यासाठी आपण अर्धी वाटी दही, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा बेकिंग पावडर. आपण भाज्यांमध्ये ज्या भाज्या स्टफिंग करणार आहोत त्याच्यासाठी आपण गाजर घेतलेला आहे, एक शिमला कट करून, छोटा कांदा कट करून, कोबी, टोमॅटो, एक हिरवी मिरची कट करून घेतलेली आहे. आपण त्याच्यासाठी चीज वापरणार आहोत. Cheese, tomato ketchup, pizza sauce आणि शेजवान चटणी. आता आपण रे रेसिपीला सुरुवात करू. आपण हे गव्हाच्या पिठापासून बनवणार आहोत पि पिझ्झा बम. त्याच्यासाठी आपण दोन वाट्या छोट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ, बेकिंग पावडर आणि जे अर्धी वाटी आपण दही घेतलं होतं ते दही त्याच्यामध्ये घालून घेणार आहोत. आणि सुरुवातीला आपण हाताच्या साहाय्याने मिक्स करणार आहोत. आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपण ते दह्याच्या वाटीमध्ये थोडंसं पाणी घालून आपण ते वाटी मधलं पाणी त्याच्यामध्ये घालून आपण त्याचा घट्टसर असा डो बनवणार आहोत. पिझ्झा बम हे तुम्ही मैद्यापासून पण बनवू शकता, पण आपण लहान मुलांसाठी हे बनवत आहोत, त्याच्यासाठी आपण गव्हाच्या पिठासाठी पासून बनवत आहोत. आता आपला घट्टसर असा त्याचा डो मळून तयार झालेला आहे. आपण आता तो साईडला ठेवून घेणार आहोत. त्याच्यासाठी आपण भाज्या थोड्याशा आपण तेलामध्ये फ्राय करून घेणार आहोत. आपण कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. तेल छान गरम झाले की आपण त्याच्यामध्ये एक मिरची कट करून घेतलेली, कट करून घेतलेला बारीक कांदा, ते आपण थोडंसं दोन मिनटासाठी आपण तो कांदा परतून घ्यायचा. त्याचा कलर चेंज नाही करायचा. जे शिमला कट करून घेतलेले आहे एक छोटी, ते शिमला ते पण आपण दोन मिनिट गॅसवरती आपण त्या कांद्यामध्ये परतून घेणार आहोत. या सर्व भाज्यांचा कलर चेंज करून घ्यायचा नाही, फक्त आपण हलक्याशा त्याला आपण टॉस करून घेणार आहोत. त्याच्यानंतर जे गाजर घेतलेले आहे ते गाजर ते पण आपण एक मिनिटभर परतून घेणार आहोत. त्याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत ह्या भाज्या मऊ होण्यासाठी. मीठ घालून झाल्यानंतर आपण थोडंसं परतून घेणार आहोत. आणि जो आपण कोबी कट करून घेतलेला आहे तो कोबी, कोबीतलं मग थोडंसं पाणी ॲब्झॉर्ब होतोपर्यंत आपण कोबी परतून घेणार आहोत. त्याच्यानंतर टोमॅटो, टोमॅटो घातल्यानंतर आपण फक्त एक दोन मिनिट परतून घेणार आहोत आणि लगेच आपण त्याच्यामध्ये शेजवान चटणी आहे ती शेजवान चटणी आपण घालून घेणार आहोत. आणि आता शेजवान चटणी घालताना आपण गॅस बंद करून ही चटणी त्याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता शेजवान चटणी घातल्यानंतर त्याचा कलर किती चेंज झालेला आहे. आपण आता हे थंड करून घेणार आहोत. आता चीजा पिझ्झा बम्स बनवण्यासाठी आपण एक छोटासा उंडा घेतलेला आहे. त्याच्या आपण चपातीच्यापेक्षा पण छोटीशी चपाती लाटून घेणार आहोत आपण ते सारण भरण्यासाठी. त्याच्यासाठी आपण छोटी चपाती लाटायची. तुम्ही पाहू शकता आता आपली छोट्या साईजची चपाती लाटून झालेली आहे. आपण त्याच्यावरती टोमॅटो केचप आहे ते टोमॅटो केचप त्याच्यावरती लावून घेणार आहोत. चमच्याच्या साहाय्याने आपण सर्वीकडे तो टोमॅटो केचप आपण पसरवून लावणार आहोत. त्याच्यानंतर आपण पिझ्झा सॉस लावणार आहोत. ते पण छान असं सर्व इकडे लावून घ्यायचं. त्याच्यानंतर आपण ज्या भाज्या टॉस करून घेतलेल्या आहे सर्व भाज्या मीठ टाकून त्या आपण त्याच्यावरती आपण मध्यभागी ठेवून घेणार आहोत. त्या भाज्या आपण त्याच्यावरती ठेवून झाल्यानंतर आपण जे चीज घेतलेलं आहे ते चीज भरपूर असं चीज त्याच्यामध्ये खिसून घेणार आहोत आपण. तुम्ही तुमच्या आवडीनुसार चीज घालू शकता, तुम्हाला जेवढं हवं असेल तेवढं तुम्ही चीज त्याच्यामध्ये वापरू शकता. पण ही चीज पिझ्झा बमचीच रेसिपी आहे, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये चीज तुम्ही भरपूर असं घालायचं. त्याच्यानंतर हे सर्व असं एक आपण चपातीच्या साईजचं कसं उंडा बनवतो असे ते असं पॅक करून घ्यायचं. त्या भाज्यामध्ये ठेवून आपण त्याचा गोल असा पॅक करून घ्यायचं. आपण मोदक बनवताना असं करतो तसं प्रकारे करून घ्यायचं. आणि वरतीच्या साईडला जी कणिक आहे ती तुम्ही तोडून घेऊ शकता, नाही तशीच त्याला हलकीशी असं प्रेस करून दाबू पण शकता. आपण त्याची थोडीशी कणिक वरची तोडून घेतलेली आहे, जास्त झालेली. आता आपला पिझ्झा बम तयार झालेला आहे. अशा प्रकारे आपण सर्व बनवून घेऊया. आपण गॅसवरती तवा गरम करण्यासाठी ठेवला होता आणि जे आपण पिझ्झा बम बनवलेले आहे, जे पॅक केलेले आहे त्या साईडनं आपण त्याला पाणी लावून घेणार आहोत आणि ते गरम तव्यावरती आपण तव्याला आपण गरम तव्याला लावून घेणार आहोत. आणि खालच्या साईडनं आपण दोन ते तीन मिनिट असं गॅसवरती छान असं भाजून घेणार आहोत. नंतर आपण तोच तवा पलटी करून गॅसवरती ते पलटी तव्याने आपण तंदूरची रोटी भाजतो तशा प्रकारे आपण ते पिझ्झा बम्स भाजून घेणार आहोत छान असे. तुम्ही पाहू शकता हलकेसे आपले भाजलेले आहेत. अजून आपण त्याला एक मिनिटभर आपण भाजून घेणार आहोत. छान असे भाजलेले आहे आहेत आपले. आता आपण तुम्ही त्याच्यावरतून तूप किंवा बटर पण तुम्ही लावू शकता, पण आपण तूप लावणार आहोत. आपण लहान मुलांसाठी बनवत आहोत त्याच्यासाठी आपण हेल्दी म्हणून तूप वापरणार आहोत. तूप लावल्यानंतर आपण जी आपली तव्याला पाणी लावून जी साईड आपण होती त्या साईडने आपण आणखीन दोन मिनिट आपण त्याला गॅसवरती तसंच ठेवून घेणार आहोत. तुम्ही आपले पिझ्झा चीज बम तयार झालेले आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.